आपलं घर. फाईव्ह स्टार लॉबीसह swimming pool, shopping mall, gym आणि पंधराहून अधिक सुखसोयींनी युक्त प्रशस्त मोठ्या घरांची साना होमशी अफोर्डेबल लक्झरी ऑफर. वाचवा पाच लाखाहून जास्त premium plus two B H K खरेदीवर पंचेचाळीस पॉईंट नव्वद लाख ऑल इन्क्लुझिव्ह. वाचवा सव्वा तीन लाखाहून जास्त premium one B H K खरेदीवर एकतीस लाख ऑल इन्क्लुझिव्ह. आम्ही भरणार तुमचे stamp duty, registration charges, G S T आणि पुढील तीन वर्षांचा maintenance. Sample flat ready. Site visit चुकवू नका. बुकिंगसाठी संपर्क अठ्ठ्याण्णव वीस तीस साठ अठ्ठ्याऐंशी.
नमस्कार, आपण पाहताय कोकणचं अग्रगण्य चॅनल kokan now. मी निलेश जोशी. आजच्या नऊच्या लाईव्ह बातमीपत्रामध्ये आपणा सर्वांचं स्वागत. सुरुवात करूया बातमीपत्राला, पण त्या अगोदर पाहूया आजच्या ठळक घडामोडी. वाढीव वीज बिलाविरोधात कुडाळात भाजपची महावितरण कार्यालयावर धडक. वीज कनेक्शन तोडणार नसल्याचा अधीक्षक अभियंत्यांचा निर्वाळा. सर्व माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची होणार कोविड एकोणीस तपासणी. शाळा सुरू होण्याच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश. मालवणात शिक्षकांची कोविड तपासणी ओव्हरफ्लो, सोशल डिस्टन्सिंगचाही फज्जा. पटकीदेवी ते नागवे करंजे रस्ता तीस नोव्हेंबरपर्यंत झाला नाही तर आंदोलन. कणकवली नगराध्यक्षांचा सार्वजनिक बांधकाम खात्याला अल्टिमेटम. पर्यटन व्यावसायिकांच्या मागण्याकडे दुर्लक्ष केल्यास आंदोलन. भाजपच्या अतुल कळसेकरांचा पालकमंत्र्यांना इशारा. आणि उदय नाडकर्णी यांचं वृद्धापकाळानं निधन. ज्येष्ठ समाजवादी कार्यकर्ता काळाच्या पडद्याआड. सुरुवात करूया बातमीपत्राला आणि पहिलीच बातमी भाजपच्या वीज दरवाढ विरोधातल्या आंदोलनाची. सिंधुदुर्ग भाजपनं आज रस्त्यावर उतरत वाढीव वीज बिलांबाबत महावितरण अधिकाऱ्यांना जाब विचारला. भाजप जिल्हाध्यक्ष माजी आमदार राजन तेली यांच्या नेतृत्वाखालील भाजप पदाधिकाऱ्यांनी कुडाळ इथं महावितरणच्या अधीक्षक अभियंता कार्यालयावर धडक दिली. अधीक्षक अभियंता विनोद पाटील यांनी आंदोलनकर्त्यांना सामोरं जात वीज ग्राहकांना पुढच्या किमान एक महिन्याची मुदत दिली असून या कालावधीत कोणाचंही वीज कनेक्शन तोडलं जाणार नाही अशी ग्वाही दिली. यावेळी कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. आंदोलकांनी ठाकरे सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. अधीक्षक अभियंता विनोद पाटील हे आंदोलकांना सामोरे गेले. यावेळी राजन तेली यांनी मागण्यांचं निवेदन विनोद पाटील यांच्याकडे सुपूर्द केलं. त्याचवेळी काही कार्यकर्त्यांनी वीज बिल जाळण्याचा देखील प्रयत्न केला, पण पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करून आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेतलं. यावेळी आंदोलनकर्ते आणि पोलिसांच्यात बाचाबाची आणि झटापट झाली. नंतर पोलिसांनी महिला आणि पुरुष आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेत व्हॅनमधून कुडाळ पोलीस ठाण्यात नेलं. तिथं त्यांची नंतर सुटका करण्यात आली. दरम्यान वीज बिल माफ करेपर्यंत भारतीय जनता पार्टीचं आंदोलन चालूच राहणार असल्याचं राजन तेली यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं.
समोरच आत्ता महावितरणचे जे ए सी आहेत त्यांनी काय सांगितलं हे आपण ऐकलेलं आहे की कोणावरही जबरदस्ती करणार नाही, तिथं जाग्यावर जाऊन आम्ही त्या ठिकाणी त्या लोकांची खात्री करून देऊ, जिथं बिल दुरुस्त करा तिथं बिल दुरुस्त करून देऊ, अशा प्रकारचं आश्वासित आपल्या सगळ्यांच्या समोर मीडियाच्या समोर इथल्या अधिकाऱ्यांनी केलेलं आहे. या उपर जर अशा प्रकारच्या जर काही तक्रारी आल्या आणि जर त्यांनी दडपशाही चालू केली तर भारतीय जनता पक्ष आपल्या सोयीप्रमाणे इथले सगळे कार्यकर्ते त्याचा जाब आपापल्या स्तरावर निश्चितपणे विचारतील आणि जी काही परिस्थिती निर्माण होईल त्याला प्रशासन पूर्णपणे जबाबदार राहील. काल सुद्धा मला आश्चर्य एका गोष्टीचं आहे, वीज बिल ह्यांनीच करायची, वीज बिल वाढ ह्यांनीच करायची, माफ करतो ह्यांनीच सांगायचं आणि परत आंदोलन दडपण्यासाठी सगळ्या पदाधिकाऱ्यांना नोटीसी पण ह्यांनीच द्यायच्या. ही कुठली पद्धत आहे? नोटीस दिला म्हणून का प्रश्न मिटणार आहे का? सगळे कार्यकर्ते जे आहेत ते यापूर्वी असे सगळ्या संघर्षातूनच वरती आलेले आहेत, त्यांना असल्या नोटिशीची कधी फिकीर वाटत नाही. आमची फक्त प्रशासनाला एवढंच सांगणं आहे की एवढं अनागोंदी सगळे दारूचे धंदे चालू आहेत, बाकीच्या अनेक गोष्टी इकडे चालू आहेत, आज त्या सगळीकडेच लक्ष देण्यापेक्षा प्रशासनाने इथल्या पोलिसांनी पण त्याच्यात गांभीरपणे लक्ष द्यावं. आज राजरोस काय या जिल्ह्यातून जाते सगळ्यांना माहिती आहे आणि म्हणून जे आम्ही प्रामाणिकपणे इथल्या लोकांसाठी जो लढा इथे आम्ही उभारलेला आहे, हे का स्वतःसाठी नाही आहे किंवा राजकारणासाठी नाही, हा सर्वसामान्य शेतकऱ्यांचा, मजुरांचा, सगळ्यांचा प्रश्न आहे. या मी सांगतो असं नाही की तुम्ही सुद्धा त्याच्यातले सगळे ज-, ज्यांना बिलं आलेली असतील त्या सगळ्यांना माहिती, इथल्या पोलिसांना पण, इथले स्थानिक पोलीस आहेत त्यांना माहिती आहेत की ही बिलं कशा प्रकारची आलीत, म्हणून त्याचा ताबडतोब बंदोबस्त इथल्या प्रशासनाने करावा, व्यवस्थित बिलं या ठिकाणी आकारावी, जे वीज भाव वाढीव आलंय ते वीज भाव माफ करावं, तोपर्यंत भारतीय जनता पक्षाचं आंदोलन हे चालूच राहणार.
तर हे होते भाजपचे जिल्हाध्यक्ष राजन तेली. पाहूया यानंतरची बातमी आणि बातमी आहे शिक्षकांच्या कोविड तपासणीबाबत. तेवीस नोव्हेंबर दोन हजार वीस पासून इयत्ता नववी ते बारावी पर्यंतच्या माध्यमिक शाळा सुरू करण्याचे आदेश राज्य शासनानं दिलेत. त्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातल्या माध्यमिक शाळांमधल्या सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांची कोविड एकोणीसची तपासणी करण्याचे आदेश जिल्हाधिकारी यांनी दिले आहेत. या मोहिमेअंतर्गत जिल्ह्यातल्या सर्व सरकारी, अनुदानित, विना अनुदानित माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांमधले शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांची तपासणी होणार आहे. जिल्ह्यातल्या एकूण दोनशे छप्पन्न शाळातले एक हजार आठशे ब्याण्णव शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांची तपासणी करण्यात येणार आहे. त्यामध्ये माध्यमिकच्या एक हजार तीनशे तेवीस शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची तसंच उच्च माध्यमिकच्या पाचशे एकोणसत्तर शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची तपासणी होणार आहे. नववी ते बारावीच्या शाळा सुरू होत असल्यानं विद्यार्थ्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांची कोरोना तपासणी करण्यात येते. याशिवाय सर्व शाळांचं निर्जंतुकीकरण शालेय स्तरावर करण्यात येणार आहे.
आता पाहूया मालवणात शिक्षकांची कोविड तपासणी कशी ओव्हरफ्लो झाली ते. सोमवारपासून शाळा सुरू होत असल्यानं कोविडच्या पार्श्वभूमीवर शिक्षकांना R T P C R तपासणी सक्तीची करण्यात आली आहे. त्यानुसार बुधवारी मालवणच्या अल्पबचत सभागृहातल्या कोविड तपासणी केंद्रात R T P C R तपासणीसाठी शिक्षक मोठ्या संख्येनं दाखल झाल्यानं नियोजनाचा बोजवारा उडाला. या ठिकाणी सोशल डिस्टन्सिंगचा सुद्धा फज्जा उडाल्याचं दिसून आलं. त्यामुळे कोविडबाबत तालुका आरोग्य विभाग आणि गटशिक्षण अधिकारी कार्यालय खरंच गांभीर्य बाळगून आहे का असा प्रश्न उपस्थित झालाय. उद्या समाजात कसं वावरायचं, कसं राहायचं हे शिकवणाऱ्या शिक्षकांना देखील कोविडच्या पार्श्वभूमीवर सोशल डिस्टन्सिंगच्या नियमाचं गांभीर्य नसल्यानं आश्चर्य व्यक्त होत आहे. बुधवारी मालवण पंचायत समितीची मासिक सभा सुरू असताना समोरच सुरू असलेल्या शिक्षकांच्या तपासणीवेळी सोशल डिस्टन्सिंगचा फज्जा उडाल्याचा मुद्दा माजी सभापती सुनील घाडीगावकर यांनी उपस्थित केला. यावेळी साथरोग अधिकारी श्रीयुत कोरडे या ठिकाणी उपस्थित होते. त्यांच्याकडे घाडीगावकर यांनी नाराजी व्यक्त करून अशा प्रकारे सोशल डिस्टन्सिंगच्या नियमांचं पालन होत नसेल तर उद्या यातला एखादा शिक्षक पॉझिटिव्ह निघाला तर त्याचा फटका सर्व शिक्षकांना बसण्याची भीती व्यक्त केली. अखेर श्रीयुत कोरडे यांना बैठकीतून उठवून अल्पबचत सभागृहात सुरू असलेल्या तपासणी ठिकाणी नियोजन करण्यासाठी पाठवण्यात आलं. मात्र ती तरीही इथं सोशल डिस्टन्सिंगचा प्रश्न दुर्लक्षितच राहिल्याचं दिसून आलं. अत्यंत गंभीर घटना आहे ही. पाहूया यानंतरची बातमी पटकीदेवी करंजे रस्त्याबाबत. कणकवली नगरपंचायत हद्दीतला पटकीदेवी ते नागवे करंजे हा प्रमुख जिल्हा मार्ग असलेल्या रस्त्याचं काम दोन वर्षांपूर्वी करण्यात आलं होतं. मात्र रस्ता झाल्यानंतर वर्षाच्या आतच रस्त्याची दुरवस्था झाली. याच रस्त्यालगत कणकवलीचं ग्रामदैवत स्वयंभू मंदिर असून गावचा जत्रोत्सव तीस नोव्हेंबरला आहे. त्या त्यापूर्वी तातडीनं या रस्त्याचं काम करा, अन्यथा आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा कणकवलीचे नगराध्यक्ष समीर नलावडे, उपनगराध्यक्ष बंडू हरणे यांच्यासह शिष्टमंडळानं सार्वजनिक बांधकाम विभागाला दिलाय. हा रस्ता कणकवली नगरपंचायत हद्दीतून जात असून रहदारीचा रस्ता आहे. या रस्त्याला पावसामुळे जागोजागी खड्डे पडले असून रस्ता पूर्णपणे खड्डेमय झालाय. त्यामुळे रस्त्यावरून वाहतूक आणि रहदारी करणं नागरिकांना अत्यंत त्रासदायक होते. शिष्टमंडळानं अतिरिक्त कार्यकारी अभियंता श्रीमती प्रभू यांची भेट घेत या रस्ता प्रश्नी लक्ष वेधलं. यावेळी नगरसेवक अभिजित मुसळे, भाजपा शहर अध्यक्ष अण्णा कोदे, नगरसेवक शिशिर परुळेकर, किशोर राणे, खरेदी विक्री संघाचे चेअरमन विठ्ठल देसाई, सुशील पारकर आदी उपस्थित होते. पाहूया यानंतरची बातमी. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सुमारे शहात्तर टक्के वीज ग्राहकांनी वीज बिलं भरली आहेत. हे प्रमाण संपूर्ण राज्यात फार चांगलं आहे अशी माहिती महावितरणचे सिंधुदुर्ग सर्कलचे अधीक्षक अभियंता विनोद पाटील यांनी दिली. जिल्ह्यातल्या वीज ग्राहकांना वीज बिल भरण्यासाठी अजून एक महिन्याचा कालावधी देण्यात येईल असंही पाटील यांनी सांगितलं. पाहूया पाटील नेमकं काय म्हणाले ते.
त्यांचं जी मागणी होती की शासनाकडनं आपल्याला सबसिडी पाहिजे, तर आता महावितरणने जी तीन महिन्याची आपण मुभा दिलेली होती आणि दोन पर्सेंट इंटरेस्ट आपण त्यांना माफ केलेला होता टोटल बिलावर. तर आता पण सध्या त्यांना त्यांची पहिली जी मागणी होती की कुठल्याही ग्राहकाचं डिस्कनेक्शन व्हायला पाहिजे नाही आणि कुणालाही त्रास व्हायला नाही पाहिजे इलेक्ट्रिसिटीच्या माध्यमातून. आपण त्यांना तसं आश्वासन दिलेलं आहे की बुवा लोकांनी स्वतःहून बिलं भरावे, महावितरण तूर्तच एक सव्वा महिना कुठल्याही प्रकारचं डिस्कनेक्शन किंवा कुठल्याही प्रकारचा त्रास ग्राहकांना देणार नाही.
आता बातमी अतुल काळसेकर यांनी पालकमंत्र्यांना दिलेल्या इशाऱ्याची. देशातला पहिला आणि महाराष्ट्रातला एकमेव पर्यटन जिल्हा असं बिरुद मिरवणाऱ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात beach, agro, historic, cultural, food व ॲडव्हेंचर टुरिझममध्ये टुरिझम क्लस्टरच्या माध्यमातून शाश्वत विकास होऊन जिल्ह्यातलं पर्यटन बहरू शकतं. परंतु हे सरकार या मूलभूत गोष्टींकडे केव्हा लक्ष देणार? पालकमंत्री उदय सामंत हे केवळ आपलं मंत्रिपद टिकवण्यासाठी जिल्हा दौरा करतायत. पर्यटन व्यावसायिकांच्या मागण्याकडे पालकमंत्र्यांनी दुर्लक्ष केल्यास भाजपतर्फे आंदोलन छेडण्याचा इशारा बँक संचालक अतुल काळसेकर यांनी दिलाय. राज्य सरकारचं लक्ष वेधण्यासाठी सत्तावीस सप्टेंबर जागतिक पर्यटन दिनापासून पर्यटन व्यावसायिकांनी आपल्या हॉटेलच्या बाहेर लाल झेंडा लावून आंदोलन सुरू केलं. पर्यटन व्यावसायिक संकटात आहेत, त्यांनी या कृतीतून सरकारचं लक्ष वेधलंय. तसंच पर्यटन व्यावसायिकांचे सध्या पोस्टकार्ड आंदोलन सुरू आहे, ज्यामध्ये लाल शाईनं पर्यटन व्यावसायिक आपल्या समस्या लिहून सरकारला पाठवून देत आहेत. पर्यटन मंत्री आदित्य ठाकरे यांनी याकडे गांभीर्यानं लक्ष द्यावं अशी मागणी करतायत. आम्ही त्यांच्या आंदोलनाला जाहीर पाठिंबा देत आहोत. भविष्यात सरकारच्या विरोधात रस्त्यावर उतरून आंदोलन करणार करणार असल्याचा इशारा अतुल काळसेकर यांनी दिलाय. आता पाहूया कोकणातले कोणते आमदार महोदय कोरोना पॉझिटिव्ह झालेत ते. भाजपचे कोकणातले पहिल्या फळीतले नेते विधान परिषद आमदार प्रसाद लाड कोरोना पॉझिटिव्ह आले आहेत. त्यांनी सोशल मीडियावर याबाबत स्वतः माहिती दिली असून आपल्या संपर्कात आलेल्यांनी स्वतःची तपासणी करून घ्यावी असं आवाहन त्यांनी केलंय. रत्नागिरी जिल्ह्यातील भाजपचे विधान परिषद आमदार प्रसाद लाड हे कोरोना काळात सुद्धा सातत्यानं जनतेच्या सेवेत आढळून आले होते. राजकीय बैठका, सामाजिक उपक्रमांमध्ये देखील ते सातत्यानं दिसून येत. त्यांना कोरोनाची लागण झाली आहे याबाबत त्यांनी सोशल मीडियावर पोस्ट करून याबाबतची माहिती दिली आहे. माझी कोरोना चाचणी पॉझिटिव्ह आली असून सध्या मी आयसोलेशनमध्ये आहे. डॉक्टरांच्या सल्ल्याप्रमाणे हॉस्पिटलमध्ये औषधोपचार घेत आहे. मागच्या काही दिवसात माझ्या संपर्कात आलेल्या सर्वांना माझी विनंती आहे, स्वतःची काळजी घ्या, आवश्यक वाटत असेल तर स्वतःची चाचणी करून घ्या असं त्यांनी म्हटलंय. दर्शक हो, बातमीपत्रात घेऊया एक छोटीशी विश्रांती, पण तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत राहा कोकणचं number one channel Kokan now.
The all-new i twenty. Bookings open.
ब्रेकनंतर बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया यानंतरची बातमी आणि आज बातमी आहे आजच्या कोरोनाच्या ताज्या अपडेट्सबाबत. सिंधुदुर्गात कोरोनाचा प्रभाव आता कमी होऊ लागलाय. आज दुपारी बारा वाजेपर्यंत आलेल्या अहवालानुसार आज दहा जणांनी कोरोनावर मात केली आहे. त्यामुळे आतापर्यंत कोरोनावर मात केलेल्यांची एकूण संख्या चार हजार आठशे नऊ एवढी झाली आहे. सध्या जिल्ह्यात एकशे त्रेसष्ट रुग्णांवर उपचार सुरू आहेत. जिल्ह्यात आज बारा व्यक्तींचे अहवाल पॉझिटिव्ह आलेत. त्यामुळे कोरोनाबाधित रुग्णांची एकूण संख्या आता पाच हजार एकशे पंधरा एवढी झाली आहे. जिल्ह्यात आज कोणाचाही मृत्यू झाल्याची नोंद नाही. आतापर्यंत मृत्यू झालेल्यांची एकूण संख्या एकशे सदोतीस असल्याची माहिती जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर श्रीमंत चव्हाण यांनी दिली आहे. आता बातमी कणकवलीतून. भटक्या कुत्र्यांच्या बंदोबस्तावरून आता कणकवलीत सत्ताधारी आणि विरोधी नगरसेवकात चांगलाच कलगीतुरा रंगलाय. भटक्या कुत्र्यांच्या बंदोबस्तावरून नगराध्यक्ष समीर नलावडे यांना विरोधी नगरसेवक कन्हैया पारकर यांनी चांगलाच टोला लगावलाय. कणकवली शहरात भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यासाठी नगराध्यक्ष आणि नगरपंचायत यांनी सुरू केलेल्या अभियानाचं आम्ही मनपूर्वक स्वागत करतो. पण तीन वर्षांपूर्वी आमदार नितेश राणे यांना शहरातल्या याच भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करता आला नाही, ते नगराध्यक्ष स्वतः करण्याचा प्रयत्न करतायत. त्याबद्दल नगराध्यक्षांचं कन्हैया पारकर यांनी अभिनंदन केलं. मात्र आमदार नितेश राणे यांनी तीन वर्षांपूर्वी जशी कणकवलीवासियांची फसवणूक केली त्याची पुनरावृत्ती यावेळी होऊ नये याची जबाबदारी कणकवली नगरपंचायतीनं घेणं गरजेचं आहे आणि त्यासाठी लागणारी मदत कार्यसम्राट पालकमंत्री उदय सामंत आपल्याला नक्कीच करतील असं पारकर यांनी म्हटलंय. शहरात वाढलेली मोकाट कुत्र्यांची संख्या आणि त्यांचा शहरवासियांना असलेला धोका लक्षात घेता काहीतरी ठोस उपाययोजना हाती घेणं आवश्यक होतं. उशिरानं काय होईना नगरपंचायतीला शहाणपण सुचलं, त्याबद्दल आम्ही त्यांचं अभिनंदन करतो असा टोला नगरसेवक कन्हैया पारकर यांनी लगावलाय. आता बातमी आहे काँग्रेसतर्फे साजऱ्या झालेल्या इंदिरा गांधी यांच्या जयंतीचं. युवक काँग्रेस कुडाळ मालवण विधानसभा अध्यक्ष मंदार कुडाळकर यांच्या वतीनं माजी पंतप्रधान स्वर्गीय इंदिरा गांधी यांच्या जयंतीनिमित्त अणाव इथल्या आनंद अनाथाश्रमातल्या ज्येष्ठ नागरिकांना धान्य, खाऊ आणि स्वच्छता राखण्यासाठी फिनेल तसंच मास्कचं वाटप करण्यात आलं. हा कार्यक्रम जिल्हा काँग्रेसचे सचिव महेश उर्फ बाळू अंधारी यांच्या मार्गदर्शनाखाली युवक काँग्रेसचे सिंधुदुर्ग जिल्हा प्रभारी शंभूराजे देसाई यांच्या उपस्थितीत करण्यात आला. यावेळी जिल्हा बँक संचालक विद्याप्रसाद बांदेकर, देवानंद लुडबे, कार्याध्यक्ष सिद्धेश परब, जिल्हा युवा प्रवक्ता अरविंद मोंडकर, कुडाळ विधानसभा युवक अध्यक्ष मंदार शिरसाट, उपाध्यक्षा पल्लवी तारी, कुडाळ युवक अध्यक्ष महेश माडदळकर, शहराध्यक्ष चिन्मय बांदेकर, वैभव आजगावकर, रोहन काणेकर, सावंतवाडी शहराध्यक्ष साद शेख, मालवण शहराध्यक्ष गणेश पाडगावकर यांच्यासह जिल्ह्यातले युवक काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी इंदिराजींच्या जीवन आणि कार्यशैली यावर पल्लवी तारी यांनी विचार मांडले.
आता बातमी आहे एका सच्च्या कार्यकर्त्याच्या एक्झिटची. जनता दलाचे समाजवादी नेते आणि ज्येष्ठ पत्रकार उदय भास्कर नाडकर्णी यांचं कुडाळ नाडकर्णीवाडा या त्यांच्या राहत्या घरी आज सकाळी आठ वाजता वृद्धापकाळानं निधन झालं. ते त्र्याहत्तर वर्षांचे होते. माजी आमदार बाली किंदळेकर यांचे सचिव म्हणून त्यांनी काम केलं होतं. कुडाळचा विकास हा त्यांचा ध्यास होता. कुडाळचे तालुका न्यायालय ओरोस इथं जाऊ नये यासाठी त्यांची भूमिका महत्त्वाची होती. व्यासपीठावर भाषण देण्यापासून ते बैठक व्यवस्था करण्यापर्यंत सर्व कामं आनंदानं आणि दरवेळी उत्साहानं करणारा अवलिया आज काळाच्या पडद्याआड गेला, अशा शब्दात अनेक मान्यवरांनी त्यांना श्रद्धांजली वाहिली. आज सायंकाळी कुडाळच्या स्मशानभूमीत त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. पाहूया यानंतरची बातमी. सावंतवाडी तालुक्यात साटेली ग्रामपंचायत सदस्या सौ सुभद्रा कुबल यांनी शिवसेनेत प्रवेश केला. तर या ग्रामपंचायतीवर शिवसेनेचे रघु रघुनाथ नाईक हे विराजमान झालेत. या ग्रामपंचायतीवर शिवसेना पक्षानं आपलं वर्चस्व प्रस्थापित केलंय. यावेळी उपसरपंचपदी विराजमान झालेल्या रघुनाथ नाईक आणि पक्षात प्रवेश केलेल्या ग्रामपंचायत सदस्या सौ सुभद्रा कुबल यांचं शिवसेना तालुका प्रमुख रुपेश राऊळ यांनी पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केलं. यावेळी जिल्हा परिषद सदस्य राजन मुळीक, साटेली सरपंच केशव जाधव, सुधा कवठणकर, भालचंद्र कोरगावकर, सुभद्रा कुबल, संतोष सावंत, राजन नाईक, नंदू झारापकर, रेश्मा नाईक उपस्थित होते. पाहूया यानंतरची बातमी. सरकारमधील आमच्या मंत्री महोदयांबद्दल जर कोणी चुकीची वाच्यता कुठलाही अधिकारी करत असेल तर ते कदापि सहन केलं जाणार नाही, असा स्पष्ट इशारा काँग्रेस नेते अरविंद मोंडकर यांनी दिलाय. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या समुद्रकिनारी होणारे समुद्री खेळ म्हणजेच वॉटर स्पोर्ट्स वगैरे याबाबत प्रादेशिक बंदर अधिकारी यांच्यामार्फत व्यावसायिकांना पर्यटन व्यवसाय बंद करण्यासाठी अधिकारी दबाव आणतायत. मंत्रालयातून वरिष्ठ पातळीवरून आदेश आहे तसं खोटं सांगून दिशाभूल करण्याचा प्रयत्न होतो. त्यावरून स्थानिक आणि आघाडीतले आमदार यांनी मोंडकर यांना सांगताच या अधिकाऱ्यांना मोंडकर यांनी जाब विचारला. या पर्यटन हा पर्यटन व्यवसाय जर बंद राहिला तर त्याचा परिणाम यावर अवलंबून असलेल्या हॉटेल चालक आणि मत्स्य व्यवसाय व्यवसायावर देखील होणार आहे. आता सुरू असलेली बाजारपेठ पुन्हा संकटात येणार असल्यानं यावर त्वरित तोडगा काढण्यासाठी आमदार आणि वरिष्ठ नेत्यांशी मोंडकर यांनी संपर्क केला. त्याचप्रमाणे उपजिल्हाधिकारी सिंधुदुर्ग यांनीही पर्यटन व्यावसायिकांच्या अडचणी सांगून त्याच्यावर मार्गदर्शन करून परवानगी देण्याची विनंती मोंडकर यांनी त्यांना तसं पत्र दिलं. दर्शक हो, आता वेळ झाली आहे बातमीपत्रात इथंच थांबण्याची, पण जाण्यापूर्वी एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. वाढीव वीज बिलाविरोधात कुडाळात भाजपची महावितरण कार्यालयावर धडक, वीज कनेक्शन तोडणार नसल्याचा अधीक्षक अभियंत्यांचा निर्वाळा. सर्व माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची होणार कोविड एकोणीस तपासणी, शाळा सुरू होण्याच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश. मालवणात शिक्षकांची कोविड तपासणी ओव्हरफ्लो, सोशल डिस्टन्सिंगचाही फज्जा.
पटकीदेवी ते नागवे करंजे रस्ता तीस नोव्हेंबरपर्यंत झाला नाही तर आंदोलन. कणकवली नगराध्यक्षांचा सार्वजनिक बांधकाम खात्याला अल्टिमेटम. पर्यटन व्यावसायिकांच्या मागण्याकडे दुर्लक्ष केल्यास आंदोलन. भाजपच्या अतुल कळसेकरांचा पालकमंत्र्यांना इशारा. आणि उदय नाडकर्णी यांचं वृद्धापकाळानं निधन. ज्येष्ठ समाजवादी कार्यकर्ता काळाच्या पडद्याआड. दर्शक हो, बातमीपत्रात आता इथंच थांबतोय. तुम्ही मात्र कोकण नाऊचे विविध कार्यक्रम पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि नेहमी कोकण नाऊशी कनेक्टेड राहा. तुर्तास इथंच थांबतोय. पुन्हा भेटूया उद्या रात्री नऊ वाजता लाईव्ह बातमीपत्रामध्ये. तोपर्यंत नमस्कार, शुभरात्री.
सूर्यदत्त ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून उज्ज्वल भविष्य घडवण्याची सुवर्ण संधी. एकोणीसशे नव्याण्णव पासून शैक्षणिक क्षेत्रात नामांकित इन्स्टिट्यूट म्हणजे पुणे येथील Suryadatta group of institute. K G to P G एकाच छताखाली. यू जी सीचे मान्यताप्राप्त अभ्यासक्रम. Business management, information technology, hotel management, cyber and digital science, fine arts, interior design, fashion design, event management, multimedia graphics and animation, sports academy, creative arts, beauty and wellness, vocational and advance studies, doctoral programme. माफक फी, सुयोग्य मार्गदर्शन, तज्ज्ञ शिक्षक, विशेष शिष्यवृत्तीची सवलत. अधिक माहितीसाठी W W W dot Suryadatta dot O R G या वेबसाईटला भेट द्या किंवा eight nine five six nine three two four one five किंवा nine seven six three two six six eight two nine या नंबरवर संपर्क साधा.